आणि झालं एक
उशीर झाला, काही इलाज नव्हता, काही करू शकत नव्हतो. पाऊस वरनं मी येतो, त्याच्यामुळे मला लय प्रॉब्लेम होता.
आम्ही जेवायचे.
हा, तू ते ना, तू वाक्य बोल हा. वाक्य बोल, ते नको.
चुलीत आधीच येल झालाय, मीटिंग कशात घेतला ते सांगा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा vlog येतोय. तर मित्रांनो, आजचा vlog घेण्याचं कारण म्हणजे आपला जो वाडीमध्ये प्रोग्राम झाला होता बाराभानगडी, तर ह्या प्रोग्रामची आपल्याला पहिलीच ऑर्डर आलेली आहे आणि लांजामध्ये आहे. सो आज म्हणजे 2 दिवस झाले, आजचा तिसरा दिवस आहे. तर आपण प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे आणि आजचा तिसरा दिवस. तर आपण एक दिवस आड करून ह्याचे vlog आपण दाखवणार आहोत, म्हणजे BTS shorts वगैरे जे होतील आणि प्रॅक्टिस रिलेटेड शॉर्ट्स असणार आहेत. तर आजचा vlog प्रॅक्टिसलाच असणार आहे. तर स्वप्नीलदा बाकीचं सांगेल, स्वप्नीलदा बोल.
आता मी नंतर सांगेन.
<laughs> तर मित्र हो, हा vlog प्रॅक्टिसचा असणार आहे आणि बाकीची इन्फॉर्मेशन म्हणजे स्वप्नील, आपल्याला कुठे लांजामध्ये प्रॉपर कुठे जायचं आहे?
लांजा तळवडे.
तळवडे गाव. तर 19 तारखेला आहे ना?
हां,
19 तारखेला. आणि आत्ता आपला हा डिसेंबर महिना पण संपत आलेला आहे आणि काही दिवसच बाकी आहेत. सो थोडा चेंजेस असणार आहे प्रोग्राममध्ये सुद्धा, तर पाहायला मिळेल. पूर्ण vlog पण, पूर्ण video पण तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटेल आणि शॉर्ट शॉर्ट vlog असणार आहेत. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या अण्णांनी
तर मित्रांनो, रिहर्सलला सुरुवात झालेली आहे. काय काय पात्र नाही आहेत तिथे, डमी आहे.
अरे त्या म्हाताऱ्याचा दर गेल्याचा आहे.
नाहीतर काय?
अरे त्या म्हाताऱ्याचा दर गेल्याचा आहे, फटकी आली नाही ती.
नाहीतर काय? अरे आम्ही पण सगळी कामं टाकूनच येतात.
हो ना.
अण्णा अर्धवट स्टेजवर येऊन सगळं ऐकलाय मी. झाला माझ्या पाठीमांग माझा तलपाट करून झाला लांडगे. अण्णा किती येईल? अण्णा हे वासाड्या 5 मिनिटात उशीर झालाय.
चुलीत आधीच येल झालाय, मीटिंग कशात घेतला ते सांगा. अगो ये, अगो असा काय करतोस? अगो चाललंस काय? अगो ये, हे आंबे करा, हे आंबे करा.
धुमक आंबेकर काय बडबडता?
अरे आंबेकर काय बडबडता?
तो आधी उठवत नसेल त्याला.
हा सॉरी.
हा बघतोस.
बरोबर. परत परत घे. परत घे.
ये.
<laughs>
तू घे परत चल.
ये.
अगो ये, अगो असं काय करत? अगो ये, अगो चाललंस काय? अगो ये ना. अरे हा आंबेकर काय बडबडताय?
रताळे.
हे आंबेकरा.
नाही थांब. रताळे, अरे वसाडा झोपलाय ता. अण्णा, अरे मेला दाबडताय तू, तर नको ता काहीतरी बोलायच्या त्या सुटव.
हे आंबेकरा.
के विसरला.
अहो काय तर सांगावं एकदा लवकर.
अरे सांगता सांगता, तर बघतच नाही की कसली अवदसा भरली ती. तर मीटिंग घ्यायचा कारण असा की तेवढ्यात लांडग्याचा फोन वाजतो. त्याला एकामेकाला पकडतात मागे ते आणि अण्णा थोडा वेळ सगळीकडे बघतात बघतात. ही कसली बोलवता लांडगे? ओ फणशीकर.
झालं सोडा सोडा.
त्याला बघता बघा, तेव्हा तुम्ही सगळे वाटून जाल.
ठेवली असा ती बघायला जात होत.
आता आठवली.
ती माका आत्ता आठवली.
अण्णा, पण घरी बायको असा ना फणशीकर.
कोणाची?
ए किरकिऱ्या.
अण्णा बस सांगतात तेव्हा असणार ना, नंतर देतो वाटते ना. बोलायचं ना, नाही तर डोसका टाकेन फोडून.
तू माझा डोसका फोडणार?
हा हा, फोडणार फोडणार.
अरे मी तू उघडं करून होलपडी.
अरे मी तूच उघडा करून होलपडवीन.
अरे मी तुला चड्डी काढून
अरे मी तो चड्डी काढून खोल पडेल.
अण्णा गायब असा.
अरे माझ्या लेंग्यात नागी नाय.
हे बघा अण्णा आले.
तुमचो लेंगो पकडून ठेवलं.
एवढं लेंगोच फक्त पकड, बाकी काय नको. कंटिन्यू.
अण्णा आलेले आहेत, मेन पात्र.
चला.
माझ्या इकडे मला कोणच नाही.
बघा. बडवादाला बडवादा.
हे चला.
ते म्हणते तू
झाला झाला काय?
तसं नाही हो.
लांडगे.
ओ अण्णा किती? अण्णा वसाड्या.
अण्णा वसाड्या.
ए वसाड्या.
5च मिनिटं उशीर झालाय.
ए वसाड्या, फक्त 5च मिनिटं उशीर झालाय.
तू बसत बघू नका.
बघू नको.
डोल.
नाही तर डोला फोडून टाकीन तुझं.
अण्णा कपाला डोलं आहेत ना?
हा, हा.
घड्याळ बघा वाजल्यात किती.
घड्याळ बघा 10 वाजलं.
10 वाजलं. हा.
रताळे, घड्याळ पण तुमच्यासारखा 10 मंदे मंदे बंद पडता. दांडेकर.
हो अण्णा, त्या घड्याळ घाला चुलीत.
हा, हा.
आधीच याल झालाय.
हा.
मीटिंग कशाच घेतला तर सांगा.
हा.
सांगताय सांगताय, वाय धीर धरा, सांगताय. हा.
ओके.
हं.
थांब थांब, त्याचं वाक्य आहे.
नाही ना, ओके. त्याचं वाक्य झाल्यानंतर तू घे.
घे तुझं वाक्य.
म्हणजे तो काय जे घेईल ना ऑडिशनल ओव्हरलॅप करू नका मग, हा?
हो.
हा.
तू बघ काय करतोय, नंतर वाक्य टाकलं. अगं ये.
हो अण्णा, का घड्याळ घाला चुलीत, आधीच येल झालाय. मीटिंग कशात घेतला ते सांगा.
अरे सांगतय सांगतय, अरे बीर झाला गेले. हा.
अगो असा काय करत? अगो ये, अगो ये ना ये. अरे हा आंबेकर काय बडबडताय?
रताळे. अरे वसाड्या झोपलाय ता अण्णा. अरे मेला दाबडताय ता.
अरे मेल्यानु जाब दाराच्या बाहेर एक पाऊल टाकला.
पाऊल म्हटलं की पाय टाक आणि तो उजवा
अरे मेल्या, तुझ्या दाराच्या बाहेर एक पाऊल टाकला की मेल्या तुझा अंगण संपता. तुझ्या अंगणात गणपती कसा बसूचा?
तुला इकडे यायचं तुझी चड्डी फाय हे करणार.
अरे पण मग त्याला उजवा पाय आहे.
उजवा पाय नाही, डावा
तू डावा टाक किंवा उजवा टाक, पण ते वाक्य मारताना तुला इथे यायचंय.
वाक्य बोलत इकडे ये मग तू असा.
मेल्या, तुझ्या दाराच्या बाहेर एक पाऊल टाकला की तुझा अंगण संपता. ह्याच्या अंगणात बसूचा. हा.
अण्णा, अरे मेल्या लेंगू काय वाटतं?
अरे मेल्या लेंगो काय वरतस?
लेंगू हवंय का?
लेंगो हवंय काय? घे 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 मेल्या घे.
अरे लेंगा तर सटकन खाली आला.
अरे लेंगा जर सटकन खाली आला.
ह्या सगळ्यांचा
अरे ह्या सगळ्यांका
सगळ्यांचा.
किती आहे?
अरे ह्या सगळ्यांचा काय होईल तुका माहितीये?
अरे फिटी येते.
अरे पेटी येतील पेटी मेलो.
बोल चल, दाजी बोल.
झाली ना तुझ्या नमन केलास तर.
अरे दाजी घे, दाजी घे लवकर चल.
आता बसतो.
हा उठ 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 आणि चल.
अण्णा, आपण नमन ठेवलं तर?
नमा.
नाही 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 नाही, मला रेकॉर्ड डान्स पाहिजे.
आता पुढे.
तू बोलला ना दाजी.
मी नाही ऐकलेलं.
अण्णा नो.
अण्णा नो.
इकडे यावा.
इकडे यावा.
माच काहीतरी बोलायचा असा.
मास काहीतरी बोलायचं असा.
तेवढ्यात तुझं वाक्य. थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा, मुख्यमंत्री येत आहेत.
काहीतरी बोलायचं असा.
थांबा थांबा थांबा, मुख्यमंत्री बोलतायत.
हे असं नको करू. हा, मुख्यमंत्री बोलतो.
थांबा थांबा, मुख्यमंत्री बोलतायत.
आता तुझा काय बिनसला?
आता तुझा काय बिनासला रे?
वर्गणी सगळ्यांनी रताळे हा नक्की झिंगलाय की natak करताय? खोटे अण्णा नो, खोटे पण येतो हा मध्ये इथे.
हा
खोटे पण. गणपती उत्सवात दारू प्यायचो नाही.
हा, तू ते ना, तू वाक्य बोल. हा. तू वाक्य बोल, ते नको.
बाजूला व्हायला पाहिजे, बाकी काय नाही.
हा.
असं अरे वासऱ्या,
अरे तू आधी वर्गणी दिलीस काय?
मी पुढच्या वर्षी देईन.
मी पुढच्या वर्षी देईन.
म्हणजे पडा तू मेल्या उगाच कांदा लावतोस.
अरे मेल्या उगाच कांदा लावतस. अरे मेल्या उगाच कांदा लावतस.
मेले सारे नुसते भानगडी उगाच कांदे बिंदे लावत असतात ते बरोबर ना.
अरे मेले साले उगाच नुसते भानगडीला कारणीभूत.
चला त्या लाकडेवाल्यांना बोलून घ्या.
हा, जा, त्या दाखडेवाल्यांना बोलावून घ्या.
हा
मेले. हा.
चला चला, तयारी करूया.
ए, चला.
चला चला चला.
चला, चला, चला सगळे.
तेव्हा ते लाकडेवाले येतात. या या.
तो गुंडा मधली वाक्य काढलीस ना तर वाट लागली ना.
थांबा थांबा थांबा.
असं बोल विचार कर.
ए मुन्नाला बोललास काय?
तर मित्र, आजची रिहर्सल आटपलेली आहे. जवळजवळ 9:30 झाले आहेत. हा बघा, बाळवादा पण लेट आला आणि झालं एक
अरे भरपूर उशीर झाला, काही इलाज नव्हता, काही करू शकत नव्हतो.
अरे बाळादा, आम्ही सगळे आम्ही जेवायचे
पावस वरनं मी येतो, त्याच्यामुळे मला लय प्रॉब्लेम होतात.
जेवून आला, जेवून आला, आम्ही जेवायचे.
अजून.
आणि
आम्ही जेवायचे आहेत.
आम्ही जेवायचे.
अत्यंत भूक लागली होती म्हणून मी जेवून आलोय, लक्षात ठेवा
आम्ही नाही जेवलो अजून.
खरोखर 7:30.
मित्रांनो, लक्षात ठेवा, अत्यंत भूक लागली होती.
आम्ही नाही जेवलोय, तू जेवलाय.
अरे हा 7:30लाच आलेला.
हे काही सांगू शकतात कारण, पण मला भूक लागली होती.
नाही, हा 7:30लाच आलेला.
तू एकटा जेवून आलाय, आम्ही
हा जरा फसवतोय.
हे ऐकून घे, ह्यांची कारणं नेहमीची असतात.
जेवायचे आहेत.
मी नेहमी वेळेवर येतो, एकच दिवस उशीर झाला मला, पण ह्यांची कारणं नेहमीची असतात उशीर येण्याची. मी एकच दिवस उशीर केला.
ओके, उद्यापासून लवकर या.
हा चालेल, ओके, काय हरकत नाही.
तर मित्र, आजचा vlog आपण इथे एंड करतोय. video कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. तर video आपल्या नेक्स्ट video मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
हा.